शिरडीहून खास आहे शेवटच्या कोपऱ्यापर्यंत खचा खच गर्दी भरलेली आहे ही परिवर्तनाची लाट आहे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही शिवसेनेचा धनुष्यपणाने घराघरात पोहोचवा शिवसेनेचा प्रत्येक मतदार बाहेर काढा शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी युतीचे उमेदवार आमोल खताळ यांना विजय केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसू नका सभेला गर्दी करून चालणार नाही शंभर टक्के मतदान घडवणार का अमोल खताला मतदान म्हणजे सुजय दादा मतदान अमोल खताळ उमेदवार म्हणजे दादा उमेदवार का जर अमोल खताळ मतदान केलं ते थेट सुजयदादाला जाईल म्हणून धनुष्यमानाला सगळ्यांनी मतदान करावं असं आव्हान करतो सुजय थोडा थोड्या वेळात बोलणार आहे थोडा संयम धरा थोडे बघते बोलतील धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकरांचा पुणे श्लोक आयल्या देवी होळकरांचा जय शिवाजी जैसुण। आज जैसुण। आज संगमनेर मध्ये आज ही झालेली गर्दी आपल्या सगळ्यांची आजच्या या सभेची उपस्थिती या गोष्टीची साक्ष देऊन जाते की तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा संगमनेर मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आजचा दिवस महत्वाचा यासाठी आहे आज या माझ्या लग्नाचा वाढदिवस पण आहे आणि म्हणून वेळेवर सभा संपून मला माझ्या बायकोला जेवायला बाहेर घेऊन जायचं त्यामुळे आपल्याला माझं भाषण लवकर संपून जावं लागेल मला आश्चर्य वाटत मी जेव्हा सभा घ्यायची ठरवली तेव्हा मी विचारलं आपल्याला सगळ्यात मोठ ग्राउंड आहे मी एक असा ग्राउंड निवडा संगमनेर मध्ये ते आजपर्यंत कोणी भरू शकलं नाही आमचे लोक म्हटले साहेब इथं फक्त जाणता राजा मैदान आहे आम्ही जाणता राजा मैदानाची परवानगी टाकण्यासाठी अर्ज केला तर काँग्रेसच्या उमेदवाराने जाणता राजा मैदानाची बुकिंग पंधरा तारीख सोळा तारीख सतरा तारीख अठरा तारीख चार दिवस ते मैदान बंद करून ठेवलं पण एकही सभा त्या मैदानावर झाली नाही पण ते हे विसरून गेले की आमचे हे लोकांना मैदानाची गरज नाही हो जाते लाईन वही से सुरू होती है हे आपल्या युवाची ताकद आहे या संगमनेर संघामध्ये परिवर्तनाची नादी आहे आणि त्यामुळे तुम्ही किती जरी दडपशाही करायचा प्रयत्न केला किती जरी आमचे ग्राउंड बंद केले अरे हे जनसामान्याचा जनसागर आहे हे आज रस्त्यावर उतरलेलं आहे तुम्ही आम्हाला ग्राउंड जरी नाकरला असेल तर इथला प्रत्येक मावळा येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला पाडल्याशिवाय श्वास बसणार नाही श्वास येणाऱ्या मागच्या पंधरा दिवसामध्ये मला बरं आश्चर्य वाटत त्या मतदारसंघाचे आमदार रोज शिर्डी विधानसभेमध्ये सभा घेत होती त्यांनी या देशाचा या महाराष्ट्राचा आणि या जिल्ह्याचा प्रत्येक नेता सभेसाठी आला <laughs> पहिल्या जिल्ह्याचे नेते आणले मग त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जाणता राजांना पण माझ्याकडे घेऊन आले <laughs> पण त्या ठिकाणी देशाच्या त्यांच्या नेत्या माननीय प्रियंका गांधीजींना पण त्यांनी तिथं आणलं या सगळ्या सभेमध्ये मला हा प्रश्न पडला की हे सातत्याने माझ्याकडे हे मोठे नेते का आणत आहे मी बराच विचार केला याच मला उत्तर आज मिळालं हे त्यांच्या राष्ट्रीय नेत्या प्रचाराच्या गाडीचं डिझल मफलर सभेचा मंडप सभेची साऊंड सिस्टम स्टेज वरचे वत्ते आणि समोर ऐकणारे लोक हे सगळे संगमनेरचे होते अशा प्रकारचे निवडणूक आज आलेल्या तमामच्या समुदायाला मी हात करून सांगतो एकदा हात वरती करून दाखवा बरं संगमनेर विधानसभेचे कोण आहे

आजादी मध्ये एवढे वाहून गेले की त्यांनी संगमनेर विधानसभेच्या त्यांच्या प्लेक्स बोर्ड वर पण दहशतचे आझादीचे सिंबल लावले आता नेमकी दहशत कोणाची आझाद करायची हेच मला कळालं नाही चाळीस वर्ष तुम्ही आमदार आहात मग तुम्ही दहशत कोणाची मोजून काढणार सर्वसामान्य जनतेची अहो तुम्ही सर्वसामान्य जनतेचं कंबर्ड मोडून काढला आता अजून काय मोडायचं राहिलंय पण ज्या लोकांच्या तुम्ही चाळीस वर्षात कंबरडा मोडलं हेच लोक तुमचा माग मोडल्याशिवाय राहणार नाही संगमनेरची जनता आहे संगमनेर विधानसभेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये एक सकारात्मक वाटचाल एक विकासाकडे वाटचाल आपण करणार आहोत अनेक भाषण केले गेले बी पळून गेलो म्हणून डी पळून गेलो म्हणून त्या रस्त्याने गेलो त्या रस्त्याने गेले अरे बाप जेव्हा दोन पावलं मागे जातो तर सगळ्यात मोठी झेप घेतो आणि ही सभा या झेपेचा परिणाम आहे मी त्या दिवशी मी त्या दिवशी थांबलो असतो मी त्या दिवशी थांबलो असतो जर मी या ठिकाणी त्या रस्त्याने गेलो असतो तर संपूर्ण संगमनेर जळाला असत मी जर त्या रस्त्याने गेलो असतो यांना अजून माझा अंदाजच नाही माझ्या केसाला जर धक्का लागला असताना माझ्या केसाला धक्का ला लागला असता तर लोकांनी माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पूर्णपणे पार केला म्हणून ते वाचवण्यासाठी संगमनेर वाचवण्यासाठी तुझ्या इथून गेला कारण की आमची संस्कृती सामान्य माणसाला त्रास देण्याची नाही मी हा विचार केला की जर मी आज या ठिकाणी भडकवलं मी जर या ठिकाणी भाषण केलं तर आमचे लोक आणि संगमनेर शहराचा नाच झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून संगमनेर तालुक्याच्या आणि संगमनेर शहराच्या व्यापाऱ्यांसाठी संगमनेर शहराच्या तरुण लोकांसाठी संगमनेर शहराच्या माता भगिनीच्या सुरक्षतेसाठी तुझे विखे त्या ठिकाणाहून निघून गेला अरे तुम्ही आम्हाला पळण्याच्या गोष्टी काय करतात बांगड्या घालून रात्री हल्ला करतात अरे आता इथं तुमच्या शहरामध्ये आलोय काही अरेपर्यंत बसून राहतो कोण येतं मी पण पाहतो चला आमची संस्कृती आम्ही घाबरणारे नाही आम्ही बांगड्या घातलेले लोक नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत तसाच उत्तर तस आम्हाला देता येतं म्हणून आमच्या संयमाची परीक्षा कोणी घ्यायचं कारण नाही अरे आमच्या सभेमध्ये लोक स्वखथतानी येतात तुम्ही आमच्या सभेला उत्तर देण्यासाठी सभा घ्यायला गेले पहिले कळे गावला घेतली गावला कोण आलं होत सभेला दोन आला होता सभेला सगळे विद्यार्थ्यांना मराठी येत नाही ते देखील मागच्या घुडच्या बसून टाळ्या वाजवत होते ही तुमची संगमनेर विधानसभेची अवस्था लोक तुमचं भाषण ऐकायला तर यायला राहिलेले नाहीत त्यांच्या व्यासपीठावर आणि त्यांच्या समोर इते के लिए। तर सर्वसामान्य त्यांचे विचारे कर्मचारी त्यांच्या त्यांच्या स्टेजच्या समोर समोर सर्वसामान्य त्यांचे कर्मचारी आहेत काय करणार विचार धडपशाही एवढी आहे आमच्या विधानसभेमध्ये त्यांच्या गावांच्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या जातात की जर या वेळेस गडबड केली तर तुमचं बिराड उच्चून तुम्हाला जावं लागेल पण त्यांना हे माहिती नाही या विधानसभेमध्ये त्यांचाच कर्मचारी त्यांचा बिराट बांधल्याशिवाय राहणार नाही परिवर्तनाची लाट आपण या ठिकाणी तयार करू घटना घडली तर सामान्य माणसाला मारलं गेलं ला। महिलांना ओढून मारलं कार्यकर्त्यांना ओढून मारलं काय मिळालं तुम्हाला की दहशत करून गाड्या चालतात आमचा माणूस चुकला आम्ही मान्य करतो आमच्या व्यासपीठावरती चूक आम्ही दिलगिरी व्यक्त केली पण जसं एका महिलाबद्दल अपशब्द झाल्यावर माफी मागायची हिंमत दाखवली पंधरा दिवस मी वाट पाहत होतो तुमच्या आमदारांनी आमच्या स्वर्गीय महिलांना बाहेर ओढून काढलं तरी त्यांची माफी मागायची जाणत नाही यांना यांची जागा आपल्याला येत्या वीस तारखेला दाखवायची दोन दिवस संपूर्ण संगम निर्मितीच झालं संगमनेर बंद बंद हा शब्द संगमनेर मध्ये त्यांच्यासाठी नवा नाही बंद हा शब्द त्यांच्या संघटनेसाठी नवा नाही कारण की दरवेळेस ते काम करत असताना अनेक अशा गोष्टी त्यांनी बंद केलेल्या आहेत बंद करण्यामध्ये निर्बंधित का काम बंद गिरणी बंद यादी पुढी आपल्या स्टेज वर ते जास्त फिरत होतो ठीक आहे काय अडचण पेपर मिल आता मी जसं म्हणेल पेपर मिल तुम्ही जोरात बंद म्हणायचं ठीक आहे पहिला आपण संगमनेर बसून सुरू करू संगमनेर पेपर मिल ऑइल मिल जिनिंग प्रेसिंग मिल पशुखाद्य कारखाना काजू प्रक्रिया प्रकल्प रेशमी उद्योग निळवंडाचं काम आणि आता तेवीस तारखेला यांना हे आपल्याला करायचं आहे दुकान बंद करून हे दुकान आणि वाळू तस्करांच्या जीवावर चालू आहे ते दुकान सर्वसामान्य रक्त सोपून चालू आहे हे दुकान आपल्याला बंद करायचं आणि संकल्प घेऊन या ठिकाणी सर्वसामान्य माणूस बाहेर पडलेला आहे लोकांना असं वाटतं मला अनेक मुलं भेटले पडले दादा तुम्ही आम्हाला विसरून गेले आम्ही तुमच्यासाठी पळाला तुम्ही आम्हाला सोडणार तर नाही की तुम्हाला एक शब्द आज या ठिकाणी वीस तारखेला आहे मतदान तेवीसला आहे निकाल आणि चोवीस ला आहे माझा वाढदिवस माझा वाढदिवस येत्या चोवीस तारखेला मी पहिलं माझ्या जन्मभूमी शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये साजरा करणार आणि संध्याकाळी टायगर परत आपला वाढदिवस या संगम साजरा करायला गेला संघर्षाचे परिवर्तनाचे रद्द तोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही तोपर्यंत नगरपंचायत नगर परिषद महानगरपालिका ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या तोपर्यंत आपण दहशतमुक्त करत नाही तोपर्यंत आपली चालू झालेली परिवर्तनाची लाट थांबवायची नाही मी तुमच्या पाठीमाग प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमाग सर्व सामान्यंच्या माणसांच्या पाठीमाग उभा आहे तुम्ही काळजी करू नका आपल्याला या तालुक्यामध्ये एक नवी दिशा एक तालुक्यामध्ये आपल्याला चांगलं काम सगळ्यांना बरोबर घेऊन सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं येणाऱ्या कालावधीमध्ये असंख्य गोष्टी बोलायच्या नाही मी व्यक्तिगत कर टीका करण्यामध्ये मला काही रस नाही मला कोणाबद्दल वाईट बोलायची सवय नाही पण सर्वसामान्य माणसाची दहशत किती काल काल तुम्ही आमचा प्रचार करणाऱ्या का मुलाला मारल तळेगाव मध्ये यांचा जिल्हा परिषद सदस्य आमच्या कार्यकर्त्यांच्या मुलांच्या घरी जाऊन म्हणतो तुला पन्नास हजार देतो तू बसून घे आमचा मुलगा म्हटला आमच्या मागे सुजैविक आहे आम्हाला तुझ्या पन्नास हजाराची गरज नाही आपण निर्माण केले अरे तुम्ही या लोकांवर झडपशाही करतात मुलं तुम्हाला घाबरून दात बसले नाहीत मुलांनी एक निश्चय केला की जो त्रास आपल्याला झालाय तो हल्ला आपल्या माता बघिरीवर झालाय आली रे आली आता तुमची बारी आली हे विसरायचं नाही आपण संघ राहून संघान विधानसभेमध्ये परिवर्तन केल्याशिवाय थांबायचं नाही अठ्ठेचाळीस तास आपल्याकडे शिल्लक आहे त्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण अन्न आणि पाण्याचा त्याग करून रात्र दिवस प्रत्येक घरामध्ये जाऊन मतदारांना जनजागृत करा आपल्या पाठीमागा प्रचंड जनसमुदाय आहे आपल्या पाठीमागा प्रचंड बहिणींचा आधार आहे आपल्या प्रचंड शेतकऱ्यांचा आधार आहे फक्त लोकांमध्ये जाऊन जनजागृती केली तर निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही हा संकल्प आपण करूया आपल्याला हा जोडून विनंती त्या संगमनेर तालुक्याने काय दिलं माहिती आहे मी तुम्हाला सांगू शकतो मी जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झालो मला नेहमी वाटायचं की माझं भाषण खरं चालू शकत का माणूस थोडा पराभूत होतो आत्मविश्वास देऊ पण संगमनेर तालुक्यानी आणि संगमनेर विधानसभेनी तो हरवलेला सुजय विखे परत जिवंत के केला हे उपकार तुमच्या मी कधी विसरणार नाही तुम्ही हे सिद्ध केलं की जर तुम्ही प्रामाणिक असाल अंतर मनामध्ये जनसामान्य माणसाच्या कल्याणाची भावना असेल तर तुम्ही खरा सर्वसामान्य गरीब लोकांचा आवाज म्हणून जनमानसामध्ये गेलात तर जनता तुम्हाला ऐकायला येते तुम्ही माझा हरवलेला आत्मविश्वास मला परत दिला मी आज आत्मविश्वास घेऊन जनतेमध्ये आलो आज तुम्ही मला दिलेला विश्वास मी तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही शब्द तुम्हाला या ठिकाणी एक राहून पूर्ण पूर्ण आज आजच्या भव्य सभेमध्ये तुम्ही सगळे आलेला आहात आपल्याला ताकदीने काम करायचं आहे आणि म्हणून आपल्या माग मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आपल्या मागे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत अजित्य पवार साहेब आहेत आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण घेवाडी साहेब आहेत महायुतीची वजू या अमोलच्या पाठीमाग खंबीरपणे उभी आहे आपल्याला आज मतदान केंद्रावर गेल्यानंतर मतदान टाकण्यासाठी कसा निर्णय घ्यायचा आणि काय करायचं आहे मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो मी माझं वाक्य पूर्ण केल्यानंतर तुम्ही एक नंबर म्हणायचं काय म्हणायचं ते माझं वाक्य संपल्यावर आपण ट्रायल कर सगळ्यांचा आवाज आला पाहिजे शेवटपर्यंत नाही तर परत मी सभा घेणार नाही येणाऱ्या ना वीस तारखेला अरे एक नंबरची ट्रायल घेऊ मी येणाऱ्या वीस तारखेला म्हणून एक नंबर फोरात वाटा बाप येणाऱ्या परफेक्ट आता मी वाक्य वाक्य सुरुवात जातो आपण चालू ठेवायचं अमोल कटडा निवडून आणण्यासाठी प्रेम आणि आशीर्वाद शेवट पर्यंत आपण कायम ठेवा एक नंबर मध्ये तडलेलं आहे या संगमे शहराचं भविष्य एक नंबर मध्ये तडलेलं आहे या संगम विधानसभेचं भविष्य आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला आपल्या सगळ्यांकडून शब्द पाहिजे की आपण सगळेजण पुढच्या अठ्ठेचाळीस तास आपण जीवन मरण एक करून माननीय त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आणि प्रत्येक कार्यकर्ता शेवटच्या श्वासापर्यंत वीस तारीख ऊस

खम होगी एक शेर के बसर हे होत हेलो हा ठीक महायुति का अमोल कतार। हाँ शेर है, शेर महायुति का अमोल कटार हम सब में से एक नेक बंदा है महायुति का अमोल कटार हम सब में से एक नेक बंदा है अरे भड़कने वाला संगम नगर में महायुति का झंडा है हमारे बीच अमोल सबसे नेक बंदा है वाला संगम में महायुति का झंडा है गरीब लोगों को साथ ले लो यही यहाँ का नया झंडा है गरीब लोगों को साथ ले लो यही यहाँ नया झंडा है इस बार डरना मत संगम वालों क्योंकि टाइगर अभी टाइगर अभी रवी जय हिंद जय महाराष्ट्र